सर्वांचं स्वागत असो. बघा, सरळ सेवेच्या वेगवेगळ्या एक्झाम असतात. एमपीएससी राज्यसेवा आणि कंबाईन गट ब आणि क सर्वांनाच माहित आहे, पण त्यासोबत सरळ सेवेच्या कोणकोणत्या एक्झाम्स या वर्षी अपेक्षित आहे, प्लस पुढच्या वर्षी सुद्धा अपेक्षित आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या भरती एक्झाम्स होणार आहे त्याबद्दल आज आजच्या आपण सेशनमध्ये बघणार आहोत. तर वेगवेगळ्या एक्झाम्सचं structure, paper pattern, exam pattern बघून आपण कंबाईन सोबत आणि राज्यसेवेसोबत कशा प्रकारे ताळमेळ बसवू शकतो, एकंदरीत आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी, प्लस जे सेपरेटली फक्त आणि फक्त सरळ सेवेकरता किंवा भरती एक्झाम्स करता प्रिपरेशन करता त्यांच्यासाठी असणार आहे. खास करून अशा गृहिणी किंवा असे वर्किंग कॅन्डिडेट्स ज्यांना जॉब सोबत कोणती तरी एक गव्हर्नमेंट एक्झाम पाहिजे त्यांच्याकरता सुद्धा आजचा सेशन आहे. त्वरित लगेच आपण सेशन्सकडे वळूया. बघा, थंबनेलवर मी हे लिहिलेलं आहे की सरळ सेवे परीक्षेची तयारी कशी सुरू करावी, कारण की सुरुवात आपल्याला माहित नसतं. In the sense paper pattern, exam pattern प्रत्येक एक्झामचा लगभग लगभग वेगळा आहे, परंतु असं नाही की एकदमच सगळं सगळं वेगळं असतं. काही एक मेन स्ट्रक्चर ऐंशी टक्के सेमच असतो. तर तो एकदा ऐंशी टक्के आपण बरोबर प्रिपरेशन केलं ना की मग वीस टक्के पुढे मागे आपण चालू शकतो. त्या त्या एक्झामच्या त्या त्या पंधरा वीस दिवसापूर्वी तेवढं वीस टक्के आपण कंप्लीट करू शकतो. परंतु ऐंशी टक्के आपलं मेन होणं गरजेचं आहे, त्याच्यात एकही मार्क सुटता कामा नये. तर असे कॅन्डिडेट जे आत्तापासून तयारी करणार आहे, आणि म्हणून मी इथं मे महिने पण दिलेले आहे, बघा इथं नाही पुढच्या याच्यावर दिलेलं आहे की आज मे दोन हजार पंचवीस चालू आहे. ठीक आहे, आजची तारीख तीन तारीख आहे, मी आज तीन तारखेला रेकॉर्ड करतोय. तर आजच्या दिवसापासून आपण कशी तयारी करू शकतो बघा. सुरुवात मेचे तसे पाहिले ते एकतीस दिवस असतात, परंतु मी अप्रॉक्सिमेटली उरलेले दिवस घेतलेले आहे. ठीक आहे, उरलेले दिवस अठ्ठावीस पकडूया. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट. सर ऑगस्ट नंतर का नाही घेतलं तुम्ही? हे बघा, आता आपण सांगू शकत नाही की तलाठीची एक्झाम कधी येणार, पोलीस भरतीची कधी येणार, नगर परिषद, नगर पंचायतच्या, महानगरपालिकेची एक्झाम कधी येणार. ठीक आहे, आता ते सगळं चालू आहे की बारा ते तेरा हजार पोलीस भरती येणार आहे, नगरपंचायत दहा एक हजार येणार आहे, तलाठी अडीच हजार येणार आहे, ते सगळं ठीक आहे, परंतु एक्झॅक्टली कधी येणार we don't know. ठीक आहे, आपण असं ग्राह्य धरून चालतोय ॲझम्पशन की ऑगस्ट महिन्यापर्यंत तरी कोणती एक्झाम येणार नाही, परंतु तिथपर्यंत म्हणजे लगभग लगभग माझ्याकडे एकशे वीस दिवस आहे. तर या एकशे वीस दिवसाचं प्लॅनिंग माझं कसं पाहिजे.
कळतंय? हा, त्याच्यामध्ये जर कोणती अचानक एक्झाम अनाऊन्स झाली तर मग आपण कसं स्ट्रक्चर चेंज करणार, प्लॅनिंग मध्ये काय कमी जास्त होईल ते तेव्हाच तेव्हा मी तुम्हाला अपडेट करेल. परंतु ऍटलिस्ट एवढ्या एकशे वीस दिवसाचं प्लॅनिंग आपल्याला करायचं आहे मिनिमम का. आणि या एकशे वीस दिवसात कोणत्या सब्जेक्टला कोणत्या टॉपिक्सला आपल्याला हात घालायचा आहे, विथ the reference पुस्तक कोणते वापरायचं आहे, ते सगळं आजच्या सेशन मध्ये मी कव्हर करणार आहे. तर सुरुवात करूया. वाटलं तर पेन वही घेऊन बसा, जेवढं जेवढं मी सांगतो ते नोट डाऊन करून घ्या. ओके, चलो बघा अपेक्षित जाहिराती बघा. सामाजिक न्याय विभाग भरती, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ भरती, अन्न व औषध प्रशासन विभाग लगभग लगभग दहा हजार. आता ज्यांच्याबद्दल मी ब्रॅकेटमध्ये मेन्शन केलंय हे सर्व पेपरच्या आर्टिकलमध्ये आरटीआय नुसार आपल्याला मिळालेली इन्फॉर्मेशन आहे. तर एवढे मिनिमम पद तर आहेच आता रिक्त. तसे पाहिलं तर व्हॅकन्सी जास्त ती पण असू शकते, कारण की रिक्त पद जास्त असतात, तर असं एक खट्टीच काढत नाही गव्हर्नमेंट, धीरे धीरे काढते. ठीक आहे. त्यानंतर तलाठी भडी भरती अडीच हजार पेक्षा जास्त पदे आहे. ग्रामसेवक भरती, आयसीडीएस ची अंगणवाडी भरती पाचशे पदे आहे. पशुसंवर्धन विभाग भरती, कृषी विभाग भरती, वनरक्षक विभाग भरतीचे तर बारा ते तेरा हजार पद आहे. खूप चांगली पोस्ट असते ही. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक याला सॅनिटरी इन्स्पेक्टर असं म्हणतात, यांच्या पण भरती या सोबत म्हणजे लगभग लगभग सेम असतं हे. ठीक आहे. त्यानंतर नगर परिषद, नगर पंचायत यांच्या सुद्धा एकूण तेरा हजार पदांची मोठी ऍड येणार आहे. त्यानंतर आरोग्य विभाग भरती, महाबीज महामंडळ भरती, महाराष्ट्र वखार महामंडळ भरती, पोलीस भरती, खूप जण या भरती करता वाट बघत आहेत. ठीक आहे. पोलीस भरती खूप चांगली असते, बारावीच्या लेवलवरच असते, त्यामुळं तुम्ही याला सुद्धा फोकस करा. त्यानंतर आदिवासी विभाग भरती नऊ हजार एकूण पदे आहे. रेल्वे भरती बत्तीस हजार, ही actually all over India pan India लेवलवर असते. ठीक आहे. त्यामुळं याला दुर्लक्ष नका करू. जे स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा बँकिंगच्या एक्झामचं प्रिपरेशन करतात ते रेल्वेच्या एन टी पी सी वगैरे या एक्झाम्स करता सुद्धा प्रिपरेशन करतात आणि खूप चांगली पोस्ट असते, लाईफ सेटल होऊन जाते रेल्वे डिपार्टमेंटमध्ये. तुम्ही मोस्टली बघा, जे कोणी रेल्वेमध्ये लागतात ते रिटायर होऊनच किंवा बँकेत लागतात रिटायर होऊनच निघतात बाहेर, त्यांचं असं स्विचिंग नसतं.
ठीक आहे. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभाग, आत्ताची ही भरती लेटेस्ट चालू आहे, याचं पण तुम्हाला सर्व काही syllabus वगैरे मी एक्सप्लेन करणार आहे. आणि एक तर टी आय टी शिक्षक भरती वगैरे हे सुद्धा. अजून बघा, महानगरपालिकेच्या भरती वेगवेगळ्या महाराष्ट्रात महानगरपालिका आहे. लेटेस्ट मध्ये तुम्हाला इचलकरंजी भेटणार, जालनाची भेटणार. त्याच्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका यांचे सहाशे पदे ऑलरेडी पेपरमध्ये आलेलं आहे. मग नाशिक आहे, अहिल्यानगर, अहमदनगर, अमरावती, ठाणे, कल्याण डोंबिवली, जळगाव, त्याच्यानंतर आपलं छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. तर महानगरपालिकेचे वेगवेगळ्या एक्झाम्स असतात, तलाठीच्या पण वेगळ्या आहे. तर सर्वात मोठमोठ्या याच्यातले दोन तीन तुम्ही लक्षात घ्या. एक तर सर्वात पहिले महानगरपालिका, त्यानंतर नगर परिषद, नगरपंचायत, तलाठी, पोलीस भरती, नोंदणी मुद्रांक विभाग भरती, रेल्वे आणि त्यानंतर वनरक्षक विभाग भरती. या प्रामुख्याने नवीन भरती आहे ज्या अपकमिंग दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये अपेक्षित आहे. आपण एक प्लॅन घेऊन चालतोय की एकशे वीस दिवसात मला सर्व syllabus कंप्लीट करायचा आहे आणि जोपर्यंत तुम्ही असं टार्गेट ठेवत नाही ना तोपर्यंत तुम्ही हातपाय मारणार नाही. कळतंय का? तर तुम्हाला जोपर्यंत टार्गेट भेटत नाही तोपर्यंत तुम्ही करत नाही. या करता आम्हाला यावं लागतं आणि सांगावं लागतं की बाबा आता एकशे वीसच दिवस आहे, एकशे वीसच दिवसात तुम्हाला तीन ते चार सब्जेक्टचं प्लॅनिंग करायचं आहे. प्रत्येक सब्जेक्टमध्ये कोणकोणते टॉपिक्स आहे आणि त्या टॉपिक्सवर आजपर्यंत विचारलेले क्वेश्चन्स, कारण की प्रत्येक हे बघा हे जरीही सगळं सरळ सेवेमध्ये येत असलं, भरतीमध्ये येत असलं तरी याचं थोडंसं पेपर पॅटर्न त्या त्या एक्झामनुसार बनलेला असतो. तलाठीचे प्रश्नांची लेवल आणि पोलीस भरतीच्या प्रश्नांची लेवल हमखास वेगवेगळी असणार आहे. ठीक आहे. आता काही एक्झाम्स तुम्ही बघितलं टीसीएस आणि आयबीपीएस द्वारे कंडक्ट केले जातात. परत एकदा सांगतो, जर तलाठी याच वर्षी झाली तर समजून घ्या ती टीसीएस घेणार आहे एक्झाम. ठीक आहे. पण जर पुढच्या वर्षी गेली तलाठी तर मग ती एमपीएससी कडे येईल आणि मग एमपीएससी कशा प्रकारे पेपर पॅटर्न करणार, असं एमपीएससी एकदम मग ते ग्रुप बी आणि सी चे पेपर लेवलचं असणार असं काही होणार नाही. सगळ्या बोलण्याच्या गोष्टी आहे. जर तसं झालं असतं तर मग ग्रुप बी आणि सी मध्येच तलाठी ऍड केलं असतं ना. जसे पहिले चार पाचच पोस्ट होत्या ग्रुप बी आणि सी, मग हळूहळू वाढवत वाढवत त्यांनी अकरा पोस्टवर घेऊन गेले. मग त्याच्यामध्ये ही तलाठी अजून बारावी घातली असती, पण तसं नाहीये. ठीक आहे, कारण की एस एटचं पद आहे हे पे स्केलचं. ठीक आहे, त्यामुळं ते वेगवेगळं असं काही रुमर्स वगैरेला बळी पडू नका. एकदम एमपीएससी ने एक्झाम जरी घेतली तर ते एवढं पेपर पॅटर्न अवघड नसणार, त्याच लेवलचं असणार आहे, उन्नीस वीस फक्त फरक असणार आहे. पण त्यामुळं ट्रान्सपर ट्रान्सपरन्सी वाढेल. हे आता तुम्ही ऐकलंच असेल की टीसीएस आयबीपीएस किती गोंधळ होत होता.
ठीक आहे, तर ते आपल्याकरता ऍक्च्युली चांगलंच होऊन जाईल. ओके, तर तसं मी तुम्हाला वारंवार गाईड करणार की कसं कसं काय होणार आहे, अपकमिंग डेट्स वगैरे वगैरे. आता मी प्लॅनिंग बद्दल हे बघा, हे सर्व तुम्हाला दाखवली पदे. आता मी प्लॅनिंग वर येतो. ठीक आहे, आता मोजून सगळं कोणत्याही एक्झाम उचला आता ज्या तुम्हाला दाखवले मी, त्याच्यामध्ये अंकगणित म्हणजे मॅथमॅटिक्स, बुद्धिमत्ता रिझनिंग ॲबिलिटी, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज आणि हे जनरल स्टडीज किंवा करंट अफेअर्स, मराठी ग्रामर, इंग्रजी इंग्लिश ग्रामर, या पाच सब्जेक्टपेक्षा अजून एकही एक्स्ट्रा नाही. हा, थोडंसं संगणक ज्ञान, एन्व्हायरमेंट वगैरे ते याच्यातच येऊन जातं. ठीक आहे, त्याला असं काही मी वेगळं सब्जेक्टचा दर्जा नाही दिलाय, पण या पाच सब्जेक्टपेक्षा हे तुमचे पाच पांडव आहे असं समजा. पाच हे बोट, एकदा हे पाच बोट तुम्ही बरोबर ग्रास्प केली, एक मुठ्ठी होऊन जाते तुमची तयार. आणि एकदा मुठ्ठी तुमची तयार झाली की यश तुमच्या हातात. तर आत्तापासून आपण हे असं का करतोय, कारण की आपल्याला माहित नाही की अपकमिंग पहिला नंबर कोणत्या भरतीचा लागतोय. तर मग तयारी आपण अशा प्रकारे करायची आहे की हेच असणार आहे शेवटी, आणि मग यालाच आत्तापासून तयारी सुरुवात करतो. अंदाजे सगळ्याच भरती एक्झाम्स याच्यात कव्हर होऊन जातात. इवन ती टीसीएस घेणारी असो, आयबीपीएस घेणारी असो किंवा मग एमपीएससी घेणारी असो. एकंदरीत प्लॅन कळतोय. आज तीन तारखेला मी हा रेकॉर्ड करतोय, मे बी चार तारखेपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल किंवा तीन तारखेच्या रात्रीच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून जाईल. परंतु एक लक्षात घ्या, आज जे कुणी हा व्हिडिओ बघणार आहे त्यांना तीन चार महिन्यानंतर कळणार की सरांनी त्याच वेळेस प्लॅनिंग करायला लावली होती आणि तसंच ऐकलं असतं तर आमचं खूप आतापर्यंत चांगला अभ्यास झाला असता इतरांपेक्षा. कारण की जोपर्यंत भरतीचं नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास करत नाही, समजून घ्या, मग तुम्हारे से ना हो पाएगा बेटा. खरं सांगतोय, आपला अभ्यास पहिल्यांदा हे बघा, जेव्हा नोटिफिकेशन येतं ना तेव्हा रँकर टेस्ट पेपर सॉल्व्ह करत असतो <laughs> आणि आपण हे विचारत असतो, सर कोणतं पुस्तक घेऊ आता. ठीक आहे, तर तसं नको करायला. आता याच्यामध्ये पण वेगवेगळं काय करायचं ते सांगतो. जसं बघा, सर्वात पहिले अंकगणित, तर अंकगणितामधले वेगवेगळे चॅप्टर. आता जर तुम्ही राज्यसेवा किंवा कंबाईनला प्रिपरेशन करत असाल तर भैया ये छुटके मुटके चॅप्टर नहीं आते उधर, पर इधर बहुत डेप्थ में पूछा जाता है. कळलं का? तर अंकगणिताचे एवढे तरी चॅप्टर तुम्ही आता हंड्रेड पर्सेंटच दिले मी, उन्नीस बीस एखादा चॅप्टर वर कमी, पण एवढं तुम्हाला करायचं म्हणजे करायचं, त्याला काही. आणि मी हा जो सिक्वेन्स दिलाय ना या सिक्वेन्सनुसार जा, हळूहळू हळूहळू मी मोठमोठे चॅप्टर वाढवत गेलोय.
ठीक आहे. तर याच्यात मग संख्या, संख्यांचे प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या वर आधारित सेपरेट क्वेश्चन येतात डायरेक्टली. मग कसोट्या म्हणजे डिव्हिजिबिलिटी रूल, पूर्णांक व त्याचे प्रकार, इंटिजर्स, अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन वगैरे, घातांकाचे नियम, सर्ड्स इंडायसेस, लसावी मसावी. लसावी मसावीवर मी एक व्हिडिओ टाकलाय, बघितला तुम्ही तो व्हिडिओ? जाऊन बघा, इथे क्लिक करा, लसावी मसावी. ठीक आहे, एलसीएम एचसीएफ खूप चांगला व्हिडिओ आहे. त्यानंतर वर्ग वर्गमुळावर पण व्हिडिओ टाकलाय, घन घनमुळावर पण व्हिडिओ टाकलाय. ठीक आहे. मग शेकडेवारी, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, वेग, वेळ, अंतर. मग ऍक्च्युली वेग वेळ अंतर मध्येच मग मी बोट आणि प्रवाह, नळ आणि पाईप हे इन्क्लूड केलेले. संभाव्यता, प्रोबेबिलिटी, क्षेत्रफळ, घनफळ, भागीदारी, काळकाम वेग, दशमान पद्धत, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि घड्याळवर. ऍक्च्युली घड्याळवर आधारित प्रश्न आहे ना, हे खूप जण रिझनिंग मध्ये टाकतात. ठीक आहे, तसं पाहिलं तो रिझनिंगचाच पार्ट आहे, रिझनिंग मध्ये मी याला कव्हर केलेलं आहे. पण हा जो चॅप्टर आहे ना, हा मॅथमॅटिक्सच्या अँगलने पण विचारतात आणि बुद्धिमत्तेच्या अँगलने पण विचारतात, त्यामुळे मी इथं पण इन्क्लूड केलाय आणि पुढे रिझनिंग मध्ये पण इन्क्लूड केलाय. तर हे सगळे लिहून घ्या तुम्ही चॅप्टर, जोपर्यंत स्वतःच्या हाताने लिहिणार नाही ना तोपर्यंत नाही होणार. आता या बुद्धिमत्तेवर, बुद्धिमत्तामध्ये संख्या मालिका, अक्षर मालिका, छोटे छोटे जे येते, मग त्याच्यात क्लासिफिकेशन येतं, राईट. त्याच्यानंतर मग ते सहसंबंध ज्याला म्हणतो, वर्गीकरण करणं ज्याला म्हणतो, ॲनालॉजी, ठीक आहे. मग वेन आकृत्या, सांकेतिक भाषा, सांकेतिक लिपी, दिशा, डिस्टन्स डायरेक्शन, नातेसंबंध, ब्लड रिलेशन, घड्याळ आला की नाही घड्याळ, तिकडे पण ठेवला मी, इकडे पण ठेवला. त्याच्यानंतर तर्कावर, लॉजिकवर आधारित, आकृत्यावर आधारित आणि कोडे असे. इथं जास्त डेप्थली जात नाही. जरी आता वनरक्षकामध्ये बघा तुम्ही, तिथे लिहिलेलं आहे बुद्धिमत्ता चाचणी असं लिहिलंय, अंकगणिताचा सेपरेट नाव नाही, तर तरी पण अंकगणितावर प्रश्न येणार असं नसतं, मी तुम्हाला पुढे दाखवतोच आहे, ठीक आहे. आणि याच्यानंतर अजून एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ज्यामध्ये मी तीन प्रामुख्याने परीक्षांचं बायफर्गेशन सांगणार आहे, डिफरन्स सांगणार आहे, फरक सांगणार आहे. खूपदा कन्फ्युज होतं. सर्वात मोठी एक्झाम तलाठी, मग त्याच्यासोबत वनरक्षक आणि त्यासोबत पोलीस भरती, या तीन परीक्षांचं मी फरक सांगणार आहे आणि सिमिलरिटी सांगणार आहे की कशात पेपर पॅटर्न सेम आहे, कशात वेगवेगळं आहे असं. तर तो वाला एक व्हिडिओ नक्की बघा, याच्यानंतरच तो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर इतिहासाचे कोणकोणते मुद्दे बघा, अठराशे सत्तावन्न पासून व्हायसरावर सेपरेट एक प्रश्न येऊ शकतो, समाज सुधारकावर येऊ शकतो, राष्ट्रीय सभा, राष्ट्रीय स्वतंत्र लढा एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत, मग ऑगस्ट घोषणा वगैरे वगैरे, एकोणावीसशे नऊचा कायदा, एकोणावीसचा कायदा, पस्तीसचा कायदा, मिनी कॉन्स्टिट्यूशन आपण याला म्हणतो, Hindustan socialist socialist republican army वगैरे वगैरे. मग भूगोलामध्ये महाराष्ट्राचं भूगोल, भारताचं भूगोल. मी इथं पॉईंट वाईज केलं नाही, एवढं डेप्थली आजच्या सेशनमध्ये नाही जाऊ शकत मी, पण तरी सुद्धा मोजके मी पॉइंट्स कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्यावर पंचायत राज, इकडं खूप जास्त प्रमाणात सरळ सेवा भरतीमध्ये पंचायत राज वगैरे लोकल सेल्फ गव्हर्नमेंटवर प्रश्न विचारले जातात. मग त्याच्यात ग्राम प्रशासन, पंचायत समिती, घटना दुरुस्ती, ग्रामसभा, ग्रामपंचायत. आता तुम्ही नगरपंचायत आणि नगर परिषदची एक्झाम देताय तर हे वाले तर सर्वात जास्त याच्यावर प्रश्न येणार आहे का नाही. तर गट विकास अधिकारी, सपोज तुम्ही तलाठीची एक्झाम देताय आणि पर्टिक्युलर त्या त्या जिल्ह्याच्या तलाठी करता देताय तर त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक आहे. तुम्ही पर्टिक्युलर महानगरपालिकेची एक्झाम देता, सपोज जळगाव महानगरपालिका, तर जळगाव बद्दल तुम्हाला अपेक्षित प्रश्न त्याच्यात येणार असं. तर तुम्ही नंतर ही डिसाईड करा की तुम किसके लिए एक्झाम का प्रिपरेशन कर रहे हो. पण मोजकं हे वाला सगळं तुम्हाला आलंच पाहिजे. त्यामुळे या चार महिन्याची प्लॅनिंग करताना हे सगळं तुम्ही आता वन बाय वन करा. कुठून करायचं ते पण सांगणारे, पुस्तकं पण सांगणारे, ताण नका घेऊ. मग राज्यघटना, पॉलिटीमध्ये भारताची राज्यघटना, राष्ट्रपती उपराष्ट्रपती हमखास एक प्रश्न असतोच. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद हे सेंट्रल लेवलवर, हे राज्य स्टेट लेवलवर. मग परिशिष्टे, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे, हे D P S P directive principle of state policy, हे फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज, ठीक आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, संसद, ठीक आहे. त्यानंतर विज्ञान, विज्ञानावर विविध शास्त्रीय व त्यांचे अभ्यास व विषय, शास्त्रीय, आणि याच्यावर थोडंसं करंट रिलेटेड म्हणजे चालू घडामोडी याच्यासोबत टायअप करा, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकंदरीत ते येऊन जाईल. मग काय काय असे फिक्स प्रश्न असतात जे कोणत्या एक्झाम मध्ये कधी विचारले जाऊ शकतात की पर्टिक्युलर देवीची लसी कोणी शोधून काढली, हा फिक्स आहे. तर जसं शोध आणि त्यांचे जनक असं ते ते वाले जे प्रश्न असतात ते पाठच करून घ्यायचे. शास्त्रीय उपकरणे व त्यांचे कार्य, इतर मध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, माहिती तंत्रज्ञान संगणकाशी संबंधित, हे वाला पण टॉपिक्स खूपदा एक्झाम मध्ये कॉम्प्युटर नॉलेज म्हणून विचारलं जातं, ठीक आहे. आता येऊया चालू घडामोडी. चालू घडामोडीवर वेगवेगळे सब टॉपिक्स तुम्हाला तयार करावे लागतात. असं फिक्स नाही सांगू शकत की हेच चालू घडामोडी, तरी सुद्धा मी इथं लगभग लगभग सगळंच कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं क्रीडामध्ये खेळ, प्रमुख देश वगैरे वगैरे वगैरे, पुरस्कारामध्ये वेगवेगळे, चालू घडामोडीमध्ये वेगवेगळे. मग आता तुम्ही असं बायफर्केशन स्वतः करू शकतात की विज्ञानावर आधारित चालू घडामोडी, इतिहासावर आधारित, इतिहास म्हणतो आपलं, विज्ञान आपले कोणते इकॉनॉमिक्स, आर्थिकदृष्ट्या चालू घडामोडी वगैरे वगैरे, ठीक आहे. किंवा एखादी नॅशनल इंटरनॅशनल लेवलची, आता एवढं इंटरनॅशनल एवढं सरळ सेवेमध्ये विचारत नाही, पण महाराष्ट्र स्पेसिफिक ज्या करंट इव्हेंट्स करंट अफेअर्स झालेले आहे चालू घडामोडी, त्याच्यावर जास्त फोकस करा. That is much more important to you. किंवा ज्याच्यामध्ये असं सर्वात पहिले हा शोध कोणी लावला, किंवा आत्ताचं नोबेल ज्याला भेटलं त्या मान फिजिक्समध्ये भेटलेल्या माणसाचं नाव काय, किंवा त्यांनी ज्या थेरीवर ते काम केलं ती थेरी कोणती होती, असा वाला टाईप, किंवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं काहीतरी घडलं ते वाला असं काहीतरी, तर ते त्याच्यावर फोकस करा.
ठीक आहे. त्यानंतर मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये पण वेगवेगळे घटक तुम्हाला अभ्यासाचे आहे आणि मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो, तो लगभग लगभग प्रत्येक ठिकाणी आहे आणि एक स्कोरिंग चॅप्टर्स आहे, सब्जेक्ट्स आहे. ठीक आहे. जसं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याला सिनोनिम अँटोनिम इंग्लिशमध्ये म्हणतो. अलंकारिक शब्द, लिंग, वचन, संधी व संधीचे प्रकार, मराठी वर्णमाला, नाम, शब्दांचे प्रकार, समास, प्रयोग, काळ, क्रियापद, विशेषण, सर्वनाम, वाक्यप्रचार, म्हणी, प्रसिद्ध पुस्तके व लेखक. तुम्ही असं म्हणी, वाक्यप्रचार किंवा समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असं एक सेपरेट पुस्तक पण भेटते या चारांचं मिळून मराठीमध्ये. तर ते सेपरेट पुस्तक घ्या, त्याच्यात जास्त शब्द तयार होणार. ठीक आहे, भेटणार तुम्हाला. ते रोजच्या रोज एक पान वाचून झोपायचं, असं फिक्स करून घ्यायचं की रोज झोपताना एक पान तरी वाचणार आणि झोपणार. मग दुसऱ्या दिवशी पहिलं वाला रिवाइज करणार, मग परत एक नवीन पान असं, मग तिसऱ्या दिवशी पहिले परत दोन पान, मग तिसरं पान असं, असं फिक्स करून घ्या. हे हातचे मार्क आहे जे, म्हणजे हे चुकता कामा नये. एक एक मार्क करता जोपर्यंत तुम्ही लढणार नाही तोपर्यंत, कारण की कॉम्पिटिशन भरपूर वाढलेली आहे. ठीक आहे. त्यांच्यात इंग्रजी व्याकरण, इंग्रजी ग्रामरमध्ये वेगवेगळे हे टॉपिक्स, व्होकॅब्युलरीमध्ये जसं म्हणी, फ्रेजेस, वाक्यप्रचार, मिनिंग, एक्सप्रेशन, सिनोनिम्स, अँटोनिम्स येतं, sentence completion, sentence structure, verbal passage सुद्धा, उतारे सुद्धा थोडीशी प्रॅक्टिस करावी लागेल. एवढं अवघड नाही राज्यसेवेसारखं उतारे, पण एक आलं पाहिजे. ठीक आहे, असं. तर हे आत्तापासून तयारी करा, व्होकॅब्युलरीवर तयारी करा, शब्द पाठ करा. रोजचे पाच शब्द पाठ केल्याशिवाय मी झोपणार नाही. लहानपणी करायचो ना, आता सुद्धा तेच करायचंय, असं काही वेगळं नाही, कळतंय? तर ह्या सगळ्या गोष्टीवर आतापासून छोट्या छोट्या गोष्टी, कारण की या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ना नंतर जेव्हा एक अचानक जेव्हा नोटिफिकेशन येतं ना तेव्हा जमत नाही, मग आपण तेव्हा मोठ्याच गोष्टीला हात घालतो आणि मग छोट्या गोष्टी राहून जातात. ते छोट्या छोट्या गोष्टी पहिल्यांदा कव्हर करून घ्या. पण छानशी असं व्हाईट पेपर पेन घ्या, त्याच्यावर हे सगळं syllabus हाताने लिहून काढा. या पर्टिक्युलर syllabus करता मी कोणतं पुस्तक वापरतोय, या वाल्या पॉइंट करता मी कोणतं पुस्तक वापरतोय, हे सगळं छानशीर पद्धतीने लिहून घ्या. ठीक आहे. आता पुस्तकाबद्दल बघा, आता I B P S T C S घेणार, we don't know कोणकोणती घेणार, पण लगभग लगभग ऐंशी टक्के तर तेच घेणार एक्झाम. हा, एमपीएससी ने घेतली तरी तर बाकीच्या सगळ्याच थोडी घेणार एमपीएससी, तलाठी घेणार वगैरे वगैरे असे घेणार. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये T C S I B P S pattern paper पॅटर्नचे ज्या तेवीस चोवीस पंचवीस मध्ये ज्या एक्झाम झालेले आहे त्यांच्यावर आधारित कोणतंही एक पुस्तक घ्या, सगळं एकच असतं. जे मोठं पुस्तक असेल, जाड पुस्तक असेल किंवा ज्याच्यात जास्त एक्झाम्स कंडक्ट केलेले आहे, कव्हर चांगला आहे, एरर त्रुटी कमी असणार, असं त्याला बुक सेलरला विचारून घ्यायचं कोणतं कोणतं चांगलं कोणतं आहे, ज्याच्यात एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ताचं असं.
किंवा थोडंसं जी एस पण एक्सप्लेन केलेलं आहे, जनरल स्टडीज, असं ते वाला पुस्तक घ्या. कोणतं एक घ्या, सगळं एकच असतं. एकदा तुम्हाला स्ट्रक्चर कळालं ना की या या एक्झामचं हे स्ट्रक्चर आहे, या या एक्झामचं हे स्ट्रक्चर आहे, बस झालं. तर कोणतंही एक पुस्तक घ्या, मार्केटमध्ये लागले तेवढे अवेलेबल आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्ता मिळून साठी. ठीक आहे. मग तात्याचा ठोकळा सगळ्यांना माहिती आहे. तात्याचा ठोकळा नाव, तात्याचा ठोकळा हे दोन शब्द जरी वापरले त्या बुक सेलरला कळून जातं. महाराष्ट्राच्या अख्ख्या कानाकोपऱ्यात भेटतं. हे सामान्य ज्ञानसाठी आत्तापासून वाचायला तयारी करा. जर एमपीएससी ने तलाठी घेतली तर मग जे तुमचं सामान्य ज्ञान येणार आहे ते याच लेवलचं येणार आहे. ठीक आहे, हे लक्षात असून द्या. त्याच्यानंतर मराठी आणि इंग्रजी व्याकरण, हे बघा टी सी एस आणि I B P S paper pattern आधारित बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, आनंद पब्लिकेशन, छत्रपती संभाजीनगर, लेटेस्ट आहे. तर यांचं मराठी व्याकरणावर पण आहे, इंग्लिश व्याकरणावर पण आहे. आणि प्लस जर तात्याचा ठोकळा नसल वाटत चांगलं तर इथं बघा तीन पुस्तक आहे सामान्य ज्ञानवर, भाग एक, भाग दोन आणि भाग तीन, असे तीन पुस्तक आहे. सेम पब्लिकेशन, मस्त पुस्तक आहे. एवढं तर सुरुवात करा. हे बघा यांचे अजूनही पुस्तक आहे, मराठी व्याकरणाचे अजून पुस्तक आहे, इंग्लिश व्याकरणाचे अजून पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये चार हजार पाचशे प्लस प्रश्न सोडवून दिलेले आहे, त्याचं वेगळं पुस्तक आहे. आणि हे वाले जे आहे ना, हे याच्यात व्याकरण एक्सप्लेन केलंय चॅप्टर वाईज. तर हे एकदा पुस्तकातून एकदा तुम्ही व्याकरण केलं की मग ते सोडवायला घ्या दुसरं पुस्तक ज्याच्यात प्रश्न संच दिलेला आहे वेगवेगळ्या एक्झाम्सचा, त्या टॉपिकनुसार. म्हणजे तो एकदा टॉपिक केला की मग त्याचे प्रश्न वाचायचे आणि त्याचे एमसीक्यू सॉल्व्ह करायचे. असं अभ्यासाची एक दिशा कळते तुम्हाला की या एकशे वीस दिवसात, आता एकशे वीस दिवसात तुम्ही अंकगणित पहिल्यांदा, आणि असं नका करू की पहिलं मी एक महिन्यात अंकगणितच करणार मगच सामान्य ज्ञान, असं नाही. वीकली प्लॅन करा की एका वीक मध्ये मी अंकगणित, दुसऱ्या वीक मध्ये थोडंसं सामान्य ज्ञान, तिसऱ्या वीक मध्ये परत बुद्धिमत्ता, असं जा वीकली वीकली बेसिसवर. कारण की कधी कोणती एक्झाम अचानक येईल आपल्याला माहित नाही ना, है ना. हा, तर अशा प्रकारे तुमचं प्लॅनिंग पाहिजे. आणि जरुरी नाही हेच पुस्तकं घ्या, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. मी एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु मोस्टली जास्त करून हेच पुस्तक वापरतात. ठीक आहे, आणि खूप चांगलं दिलेलं आहे पुस्तक, बघितलंय मी. ठीक आहे, तर बिलकुल टेन्शन घेऊ नका. काही जरी वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. याच्या याच्यानंतरचा जो सेशन येणार आहे तो तीन एक्झामवर मी अपेक्षित आहे, म्हणजे तलाठी, पोलीस भरती आणि वनरक्षक. खूप जणांना या तिघांमध्ये कन्फ्यूज होतं, तर त्या तिघांचा सार मी एकाच सेशनमध्ये देणार आहे. तो वाला पण सेशन बघा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.